श्री स्वामी समर्थ. साडेसाती माणसाला सुरू झाली की माणूस हा चिंतातूर होतो, त्याला काळजी वाटते, तो खूप भेदरलेला असतो. तर साडेसातीमध्ये खरंच घाबरण्याचं काम आहे का? साडेसाती म्हणजे काय? सध्या कोणत्या राशीला साडेसाती सुरू आहे, कोणत्या राशीला कोणतं चरण सुरू आहे, साडेसातीमध्ये आपण काय केलं पाहिजे आणि खरोखरच साडेसातीला इतकं घाबरण्याची गरज आहे का? साडेसाती आपल्याला नेमकं काय शिकवते, या सगळ्या गोष्टींची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. साडेसाती म्हणजे अगदी काही आपल्यावर कुठलं संकट प्रत्येकावर कोसळेल असं नाही आहे. तर साडेसाती हे आपल्याला काहीतरी आपल्या आयुष्यातून आपण जो बोध घेतो तो बोध आपल्याला शिकवण्यासाठी साडेसाती आपल्या आयुष्यामध्ये आलेली आहे. सतत आपल्याला अडचण येऊ लागली की किंवा आपल्या नकळत तोंडातून निघतं की काय साडेसाती लागली आहे, कधी संपणार कोणास ठाऊक. कोणाच्या कुंडलीत खरोखरच साडेसाती सुरू असेल किंवा येणार असेल तर तो माणूस खूप घाबरलेला असतो, त्याला आपलं काय होईल हे माहीत नसतं. तर आजचा व्हिडिओ हा याचीच माहिती देण्यासाठी आहे की साडेसाती म्हणजे काय आणि त्याला घाबरण्याचं नक्की कारण आहे का. तर आपल्या आकाशामध्ये जे काही बारा प्रकारचे तारका समूह आहेत त्यांना राशी म्हणतात. ते बारा कोणते? तर मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन. यामध्ये जेव्हा शनी या बारा राशींपैकी एखाद्या विशिष्ट राशीतून भ्रमण करतो तेव्हा त्या राशीला, राशीच्या आधीच्या राशीला आणि त्या विशिष्ट राशीला आणि त्यानंतरच्या राशीला साडेसाती आहे असं म्हटलं जातं. म्हणजे उदाहरणार्थ बघा, शनी सध्या मकर राशीत आहे म्हणून मकर राशीला आणि तिच्या पाठीमागच्या धनु राशीला आणि पुढच्या कुंभ राशीला साडेसाती आहे. तर आता या साडेसातीला घाबरण्याचं कारण म्हणजे शनी जेव्हा आपल्या राशीमध्ये येतात किंवा आपल्या राशीच्या जवळच्या राशीमध्ये असतात तेव्हा आपल्याला बऱ्यापैकी अडचणी उत्पन्न होतात. त्याचं कारण समजून घ्यायचं म्हटलं तर आपल्याला शनिग्रहाचे गुणधर्म लक्षात घेतले पाहिजेत. ते म्हणजे की शनी हा ग्रह अत्यंत संथ, सावकाश आहे, सत्यप्रिय आहे, न्यायाधीश आपण शनिग्रहाला मानतो. एक प्रकारचा तो बुजुर्ग आणि वयस्कर ग्रह आहे. आपल्या आपण जे काही अपराध केलेले आहेत, ज्या काही चुका केलेल्या आहेत त्यांच्या सगळ्यांची शिक्षा म्हणा किंवा त्याची आपल्याला जाणीव होण्यासाठी साडेसातीमध्ये आपल्याला त्या त्या गोष्टीला सामोरं जावं लागतं. त्यामुळं आपल्याला आपले स्वतःची जागा दाखवून देणारा ग्रह म्हणजे शनिग्रह आपण म्हणतो. म्हणूनच ज्या व्यक्तींचे पाय जमिनीवर आहेत त्याला साडेसातीचा विशेष त्रास होत नाही, पण स्वतःच्याच धुंदीमध्ये असणाऱ्या काम, क्रोध, लोभ, मोहात अडकलेल्या व्यक्तीला साडेसातीचा अतिशय त्रास होतो. तुम्हाला माहिती आहे का, शनि महाराजांचं त्यांच्या आईवर खूप प्रेम आहे. ज्या लोकांना साडेसाती चालू आहे, जर का त्यांनी आपल्या आईची सेवा केली, आपल्या आईची आज्ञा प्रत्येक पाळली किंवा आईला हवं नको बघितलं, आईची काळजी घेतली, आईला उलट उत्तरं न दिली तर त्या लोकांना shanidev कधीच त्रास देत नाही. कारण शनी देवांच्या आईवर जो अन्याय झाला होता त्यामुळं त्यां त्या ते ग्रह ते क्रोधित करणारे त्यांना आहेत, पण आपल्या आईवर त्यांची तेवढीच माया आहे. जे लोक आईचा आदर करतात त्यांना त्यांच्या साडेसातीच्या काळामध्ये अजिबात त्रास होत नाही असं म्हणण्यापेक्षा तर त्यांचा त्रास बऱ्यापैकी बहुतांश अंश कमी होतो. त्यामुळं ज्यांना साडेसातीचा त्रास होत असेल त्यांनी आपल्या आईची सेवा करावी, आईची आठवण करावी. मुली असतील, लेडीज असतील आणि त्या जर का सासरी असतील तर दिवसातून एकदा तरी आईला फोन करून आईची काळजी करावी, विचारपूस करावी. बघा, मेष राशीला दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साडेसाती सुरू झालेली आहे. ती दिनांक एकतीस मे दोन हजार बत्तीसला त्यांची मेष राशीची साडेसाती संपणार आहे. त्याच पद्धतीनं वृषभ राशीला तीन जून दोन हजार सत्तावीसला चालू होणार आहे. ती तेरा जुलै दोन हजार चौतीसला अशी ही साडेसाती असणार आहे. तर आता आपण साडेसातीविषयी अगदी महत्त्वाच्या गोष्टी ह्या जाणून घेऊयात. तर साडेसातीला घाबरण्याचं विशेष कारण नाही. आपले कर्म चांगले असतील आणि आपण कोणावर अन्याय करत नसू, कुणाला त्रास देत नसू तर आपल्याला साडेसातीमध्ये आल्यानंतर अजिबात घाबरण्याचं कारण नाही आहे. शनि महाराज आता सध्या मीन राशीमध्ये आलेले आहेत, म्हणजे आता मेष राशीची साडेसाती सध्या सुरू झालेली आहे. तसंच सिंह सिंहला आठवा शनी आणि धनुला चौथा शनी, या राशीला adicki आणि शनी ढय्या सध्या सुरू आहे. कुंभ राशीला साडेसातीचं तिसरं चरण सुरू आहे, तर मेष राशीला सांगितल्याप्रमाणे पहिलं चरण सुरू झालेलं आहे आणि मीन राशीला साडेसातीतलं दुसरं चरण सध्या चालू आहे. इथं उगाचच आपल्याला हैराण होण्याचं काहीच गरज नाही. शनि महाराज हे दाते पंचांगानुसार दोन जून दोन हजार सत्तावीस रोजी मेष राशीत आपल्याला प्रवेश करताना दिसलेले आहेत. त्या काळामध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीची उपासना नित्यनेमानं करायची आहे. तसंच आपल्या कुळदेवीच्या दर्शनासाठी सहा महिन्यातून एकदा तरी जायचं आहे आणि तिला तिचा मानपान द्यायचा आहे. कुळदेवी माहीत नसेल तर ती जाणून घ्या. आपल्या घरातल्या मोठ्या व्यक्तींकडून कुठूनही आपल्या घराची कुळदेवता आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. शनी हा अत्यंत मंद ग्रह आहे. त्याचा प्रभाव आपल्या आयुष्यामध्ये खूप काळ कायम राहतो आणि त्याचा आपल्याला शनिदेवांना बघा मांस, मासे, मद्य हे गोष्टी बिलकुल आवडत नाहीत. हेच नियम तुम्ही पाळू शकता साडेसातीमध्ये. shanidev हे अत्यंत शिस्तप्रिय ग्रह आहेत, त्यामुळं ज्यांना साडेसाती सुरू आहे त्यांनी सकाळी लवकर उठायचं आहे. मांस, मद्य आणि मासे, नॉनव्हेज खाण्यापासून आपल्याला वाचायचं आहे. कुणाशी हुज्जत घालायची नाही आहे. आपल्याला शनिवारी तेल, कोळसा, काळे कपडे, लोखंडी वस्तू, लोखंडी यंत्र घरामध्ये आणायचे नाही आहेत. ज्यांना साडेसाती सुरू आहे त्यांनी उलट या गोष्टी दान करायच्या आहेत. आणि इथं काही लोक बोलतील की शनिवारी आपल्याला म्हणजे काही दान द्यायचं असेल तर आम्ही काय देऊ शकतो? तर तुम्ही लोखंडाच्या वस्तू, काळे तीळ, काळे कपडे ह्या किंवा तेलसुद्धा आपल्यापैकी जे गरीब लोक असतात, आपल्या जे मोलमजुरी करणारे लोक असतात त्यांना जर का तुम्ही या वस्तू दान केल्या तर त्याचं नक्कीच तुम्हाला फळ हे मिळतं. तर <clears throat> बघा, काही ठिकाणी असं म्हणतात की लोकांची चप्पल हरवली तर पिढा गेली असं बोलतात, तर तसं नाही आहे. चप्पल ही चामडी वस्तू आहे आणि ती हरवली म्हणजे शनि महाराज आपल्यावर नाराज आहेत असं समजावं. ती चप्पल जर का तुम्ही स्वतःहून मंदिरात जाऊन विसरून आले, म्हणजे स्वतः जाऊन तुम्ही घरी येताना अनवाणी आले तर ते दान केलं असं म्हटलं जातं. या काळात आपल्याला खोटी आश्वासनं देण्याचे टाळायचे आहेत, वाईट प्रवृत्तींपासून दूर राहायचे, वायफळ बोलून आपली एनर्जी खर्च करायची नाही आहे, दुसऱ्यांना शाप देणं आपल्याला टाळायचं आहे, आळस झटकून आपल्याला काम करायचे, सकाळी लवकर उठायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणालाही पैसे उधार देणं टाळायचे. काही वेळा अगदी जवळच्या व्यक्तीला उधार देणं आपल्याला जेव्हा गरज पडते, भासते, तेव्हा सरासरी आपल्याला विचार करून पैसे द्यायचे आहेत, नाही तर तुमचे पैसे हे बुडीत जमा होऊ शकतात. स्वतःची उधारी देणं असेल, कर्ज घेतलं असेल तर यावेळी आपल्या पोटाला चिमटा काढून आपण ते कर्ज फेडायचे, नाहीतर ते कर्ज या साडेसातीच्या काळामध्ये वाढत जाऊन मुद्दल आणि व्याजसुद्धा आपल्याला भरमसाठ दुसऱ्यांचं द्यावं लागतंय. स्वतःच्या कामात आपल्याला लक्ष घालायचंय, कोणाच्याही वादात स्वतःला ओढावून घ्यायचं नाहीये. जी कामं आपण उद्यावर ढकलतोय ती आज करायचे, अंगातला आळस आपल्याला झटकायचंय. इतरांना उगाचच खोटे वादे आपल्याला करायचे नाहीयेत, कुणालाही विनाकारण काही शब्द द्यायचा नाहीये. जे कार्य तुमच्या हातून घडणार आहे त्या बाबतीत तुम्ही आश्वासन देऊ शकता, पण जे कार्य <clears throat> तुमच्या हातून होणं शक्य नाही त्याचं आपल्याला आश्वासन इतरांना द्यायचं नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वृद्ध लोकांना आपल्याला त्रास द्यायचा नाहीये आणि आपले जर का विवाहबाह्य संबंध असतील तर त्याला ह्या काळात आळा घालण्याचा प्रयत्न करायचा आहे, नाही तर याच काळात तुम्ही पकडले जाऊन बदनामी तुमची होऊ शकते, असे मोठे कांड होऊ शकतं. शनि महाराज मुद्दाम अशा लोकांना पकडवून देतात आणि त्यांची फजिती करवतात. तर आपल्याला हे नियमांचं पालन या वेळी करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आईची जर का तुम्ही सेवा केली तर तुमचा त्रास हा खूप प्रमाणात हा कमी होणार आहे. शनीच्या साडेसातीमध्ये <clears throat> आपल्याला घाबरण्याचं कारण नाही आहे. आपली कर्म जर का पहिल्यापासून चांगले असतील तर शनि महाराज तुम्हाला अजिबात त्रास देत नाही आहेत. उलट तुम्हाला कधी कधी साडेसातीमध्ये माणसाचं भाग्य इतकं उजळतं, त्याला इतका हातामध्ये पैसा येतो की त्याला पैसे घेणं कळत नाही, भरमसाठ पैसा येतो, आपला भाग्योदय होतो जर का तुमची कर्म चांगली असतील तर. आणि जर का तुमची कर्म खराब असतील तर शनि महाराज हे तुम्हाला शिक्षा त्याची दिल्या वाचून हे थांबत नाहीत, कारण shanidev हे शिस्तप्रिय न्यायप्रिय ग्रह आहेत, सगळ्यात वयोवृद्ध ग्रह आहेत, वयस्कर ग्रह आहेत, त्यांना शिस्त अतिशय प्रिय आहे. त्यामुळं आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टींचं पालन करायचं आहे.
आजचा व्हिडिओ जर का महत्त्वपूर्ण वाटत असेल तर ज्यांना ज्यांना साडेसातीचा त्रास सध्या चालू आहे, ज्यांचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास आहे त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.